नावावर करायचं काहीच बोलत नाही अजून आपण अजून आपण बैठक घेतलेली नाही बिल्डरसोबत त्यांचं काय म्हणणं आहे बिल्डर, बिल्डर शुक्रवारी येणार आहे त्यामुळे आत्ताच आम्ही काही निर्णय घेऊ शकत नाही त्यामुळे तुम्ही उपोषण आत्ता सध्या स्थगित करा दोन दिवसाने तुम्ही बैठक घ्या आपण एक शिष्टमंडळ काय ते बिल्डरचं नाव आहे गिरानंदानीच्या ऑफिसला जाऊन आपण बैठक घेऊ मुंबईमध्ये कुठं जागा आहे काय जागा आहे फुलेनगरच नाही इतर अजून काही जागा आहेत त्याही बघू आणि आपलं पहिली कंडिशन राहील जमिनीच्या बदली जमीन तुम्ही आमचं घर घेतलंत ना आम्हाला घराच्या बदली घर द्या आम्हाला तुमची लाईट बिल लाईट नको आणि पाणी नको ते आम्ही आमचं उभं करू शकतो त्यामुळे आम्हाला आमच्या नावाच्या जमिनी पाहिजेत त्यांचं म्हणणं आहे की नावाने करून देणार नाही आमचं पहिलं म्हणणं आहे की नावाने पण हे आता कुणाशी बोलतोय आपण ज्याला अधिकार नाही निर्णय घ्यायचा निर्णय घ्यायचा अधिकार नि दोन दिवसाने हिरानंदाने येणार आहे यांचं म्हणणं आहे की दोन दिवस तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा पाहिजे तर नंतर तुम्ही पुन्हा सुरू करा आम्ही जर तोडगा नाही काढला तर तर आता काय करावं दोन दिवस निर्णय घ्यायला कोणी नाही तर आपण दोन दिवस असंच बसून राहावं का दोन दिवसानंतर बिल्डरी जेव्हा येईल तेव्हा आपण सगळेजण आपला आपल्याला मध्यम मार्ग काढायचा आहे आपण काय आयुष्यभर असं फुटपाथवर राहणार नाही आहोत आणि म्हणून माझा असा तोडगा होता की बिल्डरसोबत आपण बसू पाच एकर जमीन तुम्ही आमच्या हातातून घेतलेली आहे पाच एकर बिल्डरच्याच व्यक्तीने सांगितले की आम्ही पाच एकर जमीन त्यांना देत आहोत तर ती पाच एकर जमीन त्याच्यावर काय डेव्हलपमेंट करायचं ते आपण आपल्या पद्धतीने करू आपण करू पण ती जमीन आमच्या नावाची असली पाहिजे यांचं काय म्हणणं आम्ही घर तर बांधून देऊ पण जमीन नावाने करणार जमीन आपली नाव आपल्या नावाने पाहिजे ही आमची पहिली कंडिशन आहे म्हणून आपल्याला शुक्रवारची वेळ मी मागितली आहे अकरा वाजता आपण एक शिष्टमंडळ तयार करू आपण बिल्डरच्या ऑफिसला जाऊ आपण आपला प्रस्ताव ठेवू त्यांनी मान्य नाही केला तर मी तुमच्या सोबत तुमच्या झोपडीमध्ये बसून राहीन नाही देत बघू देत तो कुठचा आता काय नाव त्याचं जो आता उपोषण करतोय जरांगे जरांगे मंदिराच्या बाहेर बसून उपोषण करू शकतो पण आंबेडकर बुद्धविहाराच्या बाहेर बसून उपोषण करू शकत नाही बघा हे काय कशा पद्धतीचा आणि ह्या दोन दिवसात मी आज फक्त काहीच लोकांना मेसेज दिला ती बऱ्याच लोकांना बाहेर थांबवून ठेवलं आम्ही दोन दिवसानंतर जर हा तोडगा निघाला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राभरातल्या लोकांना इथे मुंबईत बोलवतो आपलं पूर्ण नियोजन का काही काहीच नियोजन नाही कुणाला आपण सांगितलं का बातम्या दिल्या का काही दिलं का मी साधा व्हिडिओ पण केला नाही की मी उपोषणाला आम्ही विहाराला दर्शन घ्यायला आलो आणि तिथेच मग आम्ही उपोषणाला बसलो पण आता संध्याकाळचे पाच सहा काही वाजत असतील पाच सहा वाजेपर्यंत बिल्डरची लोक आज आपल्यापर्यंत आली आणि येऊन त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय कालपर्यंत आपल्याला विचारत होती का कालपर्यंत विचारतही नव्हती कुठं पाठवणार काय पाठवणार काही सांगायला तयार नव्हती कमीत कमी सहा वाजेपर्यंतच्या या आंदोलनाला आपल्याला एक पॉझिटिव्ह रिप्लाय आला आहे की बिल्डर आपल्यासोबत बसून चर्चा करायला तयार झालेला आहे तर आपल्याला ताणून भरायचं नाही आहे मध्यम मार्ग बुद्धाने दिलेला आहे तो मध्यम मार्ग आपल्याला काढायचा आहे आप आपल्याला आपलं काय आप दुश्मनी पोलिसांसोबत आहे का अनुधारीच्या सोबत काय आपलं वाकडं आहे का पण आम्हाला जे काय आमच्या पदरात पडत असेल आमच्या मुलांना जे काही मिळत असेल पुढची आमची पिढी घडणार असेल तर आम्ही त्या पद्धतीने कामाला लागू फुलेनगर नगर असेल काय जमिनी यांच्या ताब्यात असतील ते आपण बघू आणि एखादी वस्ती आपल्याला बसवायची असेल तर आपण स्वतः त्या ठिकाणी चांगली वस्ती बसवू आपल्या मी बिल्डरला सांगितलं आम्हाला तुमची घर बांधून नको आम्हाला नको तुमची पत्र्याची बघा आम्ही आमच्या पद्धतीने आमचा बिल्डर लावू आमचे पैसे होतो त्याच्यामध्ये आणि त्याच ठिकाणी आपल्याला काही इन्कम सोर्स होईल तुम्हाला लोकांना काही गाळे मिळतील काही दुकानं मिळतील काय अशा पद्धतीने अशा पद्धतीने पाच एकरमध्ये आपण साडेसातशे कुटुंबांचे नियोजन करू असा हा तोडगा मी काढलेला आहे तुम्हाला मान्य आहे मान्य आहे कारण नुसतं घर घेऊन काय करणार आहात खायला अन्न नसेल तर काय ते कराल दोन दिवसात विकून पळून जाल त्यामुळे आपलं शिक्षण आणि आपली नोकरी किंवा उदरनिर्वाह तिथून चालला पाहिजे अशी वस्ती आपण तिथे बनवू ती वस्ती जोपर्यंत बनत नाही जोपर्यंत ती होत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत राहील असं नाही की तुम्हाला जमीन दिल्याने निघून जाईल असं होणार नाही तू ती जमीन जोपर्यंत हे बिल्डरने दिलेलं आश्वासन पत्र आहे आणि मी पोलिसांच्या साक्षीने हे स्वीकारतो आहे तुम्ही लोक साक्षीदार आहात यापुढे दोन दिवसानंतर शुक्रवार आंदोलन जर झालं तर तुम्ही आम्हाला प्रेटिस करू नका आमचा कायद्याने आहे आम्ही रेल रोको केलाय का आम्ही रस्ता रोको केलाय का आम्ही काही असंविधानिक कार्यक्रम केलाय का आम्ही स्वतः स्वतःला त्रास देतोय उपाशी राहतोय आम्ही स्वतःला शिक्षा देतोय स्व तुम्हाला काही शिक्षा देतोय का कुणी तुमच्यावर दगड इथे आज उगारलाय का त्या दिवशी मी नव्हतो त्या दिवशी जर मी असतो तुमच्या केसालाही धक्काला बुडला नसतं माझे स्वतः मामा एस पी आहे पुलीस आमचं घराणं मिलिटरीचं घराणं हे मिलिटरीची लोक इथं उभे आहेत सुभेदार मेजर रामजी आंबेडकर हा मिलिटरीचं घराणं आहे आमचं मालोजी सुभेदार होते सुभेदार आणि मेजर या पदाला कोणी भारतीय पोचला नसेल त्यावेळेस माझे पंजोबा पोचले होते त्या पदाला तो या वर्दीचा रिस्पेक्ट आहे आम्हाला त्या दिवशी मी नव्हतो नाहीतर असा अनर्थ घडू दिला नसता आणि म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांचा रिस्पेक्ट आहे एकालाही आम्ही शिवी दिली नाही एकालाही कसले उद्गार वाईट उद्गार काढलेले नाही म्हणून आम्हाला कॉपरेट करा आम्ही काय मागतोय तुमच्याकडनं काय तुमच्या नोकऱ्या मागतो आहे का तुमच्याकडनं खायला मागतोय का तुमच्याकडनं प्यायला मागतोय काय मागतोय आम्हाला अधिकार मागतोय आम्ही या लोक मला या लोकांची चिंता नाही आहे यांची पुढची पिढी काय घडेल यांची मुलं आहेत पदरामध्ये उद्या ही गुंड बनतील जर कोणत्या तरी घाणेड्या वस्ती त्यांना गेलं तर नेलं तर आणि म्हणून आमच्या पुढच्या पिढ्यांना आम्हाला तुमच्यासारख्या वर्दीमध्ये बघायचं आय एस बनवायचं आय पी एस आहे चा? चांगला नागरिक बनवायचा या देशाचा उलट तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की आम्ही चांगला नागरिक घडवण्यासाठी रस्त्यावर बसलो धुंड बनवण्यासाठी नाही आम्ही टेररिस्ट बनवायला नाही बसलो तिथे आणि म्हणून आम्हाला सहकार्य करा पोलिसांचंही आम्हाला सहकार्य असू दे आम्ही चांगल्या गोष्टीसाठी रस्त्यावर बसलो तुमच्या खिशातलं मागतोय का की तुम्ही आम्हाला घर द्या <laughs> अरे ज्याने आमच्या जमिनी हिचकावून घेतल्या त्याच्यातनं आम्ही मागतो आहे कुणाचं तरी बोल हे होऊ नका रिप्रेझेंटेटिव्ह होऊ नका आणि म्हणून मी तुम्हा लोकांनाही सांगतो की आम्हाला सहकार्य करा तुम्ही मला इथे येऊ दिलं काय नाही येऊ दिलं काय मला काही फरक पडत नाही मी जिथे बसलो तिथे आंदोलन सुरू होईल